हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळी न फुटता कशी बनवायची आहे हे मी आज तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. तर मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही दुकानमधलीच डाळ आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्त अशी एकदम स्वच्छ अशी आहे, त्यामध्ये खडा वगैरे काहीच नाही, एकदम छान अशी डाळ आहे. तर मी ही डाळ आता दोन ते तीन वेळेस स्वच्छ अशी धुवून घेते. तर फ्रेंड्स, मी इथे सर्वात अगोदर इथे मी कुकर ठेवून घेतले आहे. त्यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी टाकले आहे आणि आपल्याला हे पाणी जेव्हा आपण डाळ शिजवून घेतो तेव्हा आपल्याला पाणी हे एकदम कोमट असं असलं तेव्हाच आपल्याला डाळ धुवून टाकायची आहे, जेणेकरून आपली डाळ छान अशी शिजते. जर तुम्ही पाणी जास्त गरम केलात तर त्यानंतर डाळ अशी निब्बर निब्बर अशी राहते आणि लवकर शिजत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता असे बारीक बारीक बु बुडबुडे आले. त्यानंतर मी डाळ दोन ते तीन वेळेस असं स्वच्छ अशी धुवून घेतले. त्यानंतर मी डाळ टाकली आहे. जास्त आपल्याला पाणी अजिबात गरम होऊ द्यायचं नाही. त्यानंतर डाळ पूर्ण टाकून घ्यायची आहे. आणि एक ट्रिक लवकर डाळ शिजण्यासाठी अजून एक मी तुम्हाला ट्रिक सांगते. जे तर मी इथे सर्व डाळ टाकून घेतली आहे आणि आता आपल्याला हे सर्व चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला डाळ लवकर शिजण्यासाठी इथे थोडंसं म्हणजे दोन चिमट असं आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे, जेणेकरून आपली डाळ अशी मऊ मऊ अशी लुसलुशीत अशी होते. आणि जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा पण पाणी हे कोमटच ठेवायचं, त्यानंतर खायचा सोडा टाकायचा, त्यानंतर आपली डाळ एकदम छान अशी शिजून निघते. तर मी इथे तीन ते चार शिट्ट्या घेते. साधारण आपण तीन शिट्ट्या घेतो, पण मी इथे चार शिट्ट्या घेते. तर चार शिट्ट्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली डाळ झालेली आहे. तर मी अधूनमधून चेक करत होते की डाळ शिजली का नाही म्हणून, तर थोडीशी शिजण्यावर आली होती. त्यानंतर अजून एक मी चौथी शिट्टी मारून घेतली. त्यानंतर एकदम छान अशी डाळ आपली शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे तुम्ही आपले खडी आमटी करण्यासाठी हे डाळीचं पाणी तुम्ही इथे बघू शकता, मस्त असं घट्ट असं झालेलं आहे. तर हे पाणी आपल्याला एका बाजूला साईडला काढून ठेवायचं आहे आणि त्यापासून आपल्याला कढी कटाची कढी आमटी बनवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली डाळ खळखळीत उकळून झालेली आहे. तर मी इथे एका साईडला एका मोठ्या वाटीमध्ये ते पाणी डाळीचं पाणी काढून घेतले, ज्या ज्याच्यापासून आपल्याला कढी बनवायची. तर मी इथे कुकरमध्ये पूर्ण डाळ सेपरेट काढले आणि डाळीचं पाणी सेपरेट काढले. तर इथे मी थोडीशी डाळ पण आमटीसाठी थोडं आळून येण्यासाठी ही डाळ काढून घेते एका प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये डाळ काढून घेतले. बाकीची जी डाळ आहे ते मी गॅसवरती ठेवून त्यामध्ये साखर आता आपल्याला आपण जर दोन वा दोन ग्लास डाळ घेतलं तर आपल्याला दीड ग्लास साखर अशी टाकायची आहे त्याप्रमाणे. तर मी इथे दीड ग्लास साखर टाकून घेतले. तर ही संपूर्ण डाळ अर्धा किलो होती, तर मी इथे अर्धा किलो डाळीमध्ये दीड ग्लास साखर टाकले. तर तुम्ही जास्त गोड खात नसाल, कमी टाकलं तरी चालते. ज जर तुम्हाला मीडियम चांगलं गोड लागत असेल तर दीड ग्लास टाकायचा आहे, दोन ग्लास डाळ असेल तर. तर इथे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी ते साखर त्यामध्ये मिक्स करून छान असं परतून घेते. दोन मिनिट झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं पाणी सुटलं जातं साखरेला डाळीसोबत. तर अजिबात हा घाबरायची काही गरज नाही आहे. ते आपण अजून परत पाच ते दहा मिनिट आपल्याला ते फुल गॅसवरती छान असं हटून घ्यायचं आहे, म्हणजे हलवून घ्यायचं आहे, परतून स सतत सतत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कितीही पाणी सुटलं तर ते आळून जातं आणि पोटही दुखत नाही. आणि त्यानंतर थोडंसं आपण इलायची पावडर पण टाकायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाच ते सात मिनिटानंतर असं घट्ट अशी आपली डाळ झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी. तर गरम गरम जेव्हा डाळ असते तेव्हा आपल्याला अशा चाळणीमधून पुरण काढ काढून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, थोडीशी डाळ लागली होती, तर इथं बघू शकता मी ह्या स्मॅशरनी इथे मी डाळ काढून घेत आहे. अशी एकदम गरम डाळ असेल तरच लवकर छान असं पुरण निघते. तर मी कुकरमध्ये ते कुकर डाळ झाकून ठेवले बाकीचं पुरण, आणि हे डाळ मी आता काढून घेत आहे. तर अशा प्रकारे स्मॅशरनी पटापट मी काढून घेत होते, जेणेकरून डाळ गार होऊ नये म्हणून. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं पुरण गळत आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही, एवढं पातळ झालेली डाळ किती छान अशी पुरण झालेलं आहे. आपण घट्ट आळून घेतल्याच्या नंतर मस्त असं पुरण झालेलं आहे. आता आपण पोळ्या करून घेऊयात. तर फ्रेंड्स, ज्यांना कोणाला पोळ्या येत नसेल तुम्ही एकदा माझ्या या स्टाईलने एकदा नक्कीच पोळ्या ट्राय करा, कधीच तुमच्या पोळ्या फुटणार नाही. तर इथे मी एक मोठा उंडा घेतला, त्याचे दोन उंडे केले, छोटे छोटे मीडियम साईजचे. जास्त मोठे उंडे घ्यायचे नाही, आपण पुरी जेवढी घेतो, पुरी जेवढे करतो ना, तर दोन पुरी इतकं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर मी असे दोन साईडला छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या. ह्या पुरीमध्ये एका पुरीवरती आपल्याला पुरण टाकायचं आहे. तर पुरण जास्तही जास्त नाही टाकायचं, जेणेकरून आपली पोळी फुटेल. जेवढं आपण दोन्ही मिळून पिठाचा उंडा घेतला होता तेवढंच आपल्याला पुरण घ्यायचं आहे आणि छान असं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर असं गोल गोल करून पीठ टाकून छान असं आपल्याला हळूहळू हलक्या हाताने बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी तुम्हाला दाखवेल, अजिबात माझी पोळी फुटणार नाही. तुम्ही शेवटपर्यंत बघा नक्कीच. तर तर फ्रेंड्स, मी अशा प्रकारे आता छान अशी पोळी लाटून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघता इथे मस्त अशी आपली पोळी झालेली आहे लाटून. तर इथे मी तेल टाकून घेतले तव्यावरती, त्यानंतर पोळी टाकले. आता एक मिनिट आपण थोडंसं ड्राय ड्राय असं कोरडं कोरडं होऊ द्यायचं आहे पोळीवरून वरच्या साईडनी. त्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे तेल टाकून घेतली. आता हलक्या हाताने आपल्याला हळूच पोळी पलटून टाकायची आहे. तर मी इथे पोळी पलटून टाकले अशा प्रकारे. तर फ्रेंड्स तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी पोळी झालेली आहे, अजिबात कुठे फुटल्यासारखं वाटत नाही. हे पिवळं पुरण दिसते आजूबाजूला. तर मी इथे तेल हलका हलक्या हाताने तेल लावून घेत आहे. आता मी ते पलटून घेतले. तर तुम्ही इथे बघू शकता तर छान अशी पोळी आपली मस्त भाजली गेली आहे, अजिबात अशी कच्ची कच्ची वाटत नाही आहे. तर अशा प्रकारे मी आलटून पलटून घेतली आहे पोळी. तर फ्रेंड्स इथे बघू शकता मस्त अशी आपली छान अशी भाजून झालेली आहे पोळी. तर तुम्ही इथे बघू शकता मी उंडा कसं बनवते. ज्यांना कोणाला जर पोळी जमत नसेल ना त्यांनी अशा दोन प्रकारे दोन उंडे करायचे छोटे छोटे. त्यानंतर एका उंड्यावरती आपल्याला पुरण टाकायचं आहे, त्यानंतर दुसरी पोळी त्याच्यावरती टा लावून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण जर व्यवस्थित त्याला पॅक केलं नाही तर आपल्याला हे व्यवस्थित छान असं पॅक करायचे, जेणेकरून पुरण बाहेर येणार नाही. त्यानंतर आपल्याला गोल गोल करायचे. तर मी तुम्ही इथे बघू शकता मी आता छान असं पॅक करून घेतले आणि गोल गोल करून घेते. त्यानंतर पीठ टाकून आता परत लाटून घेते. तर अशा प्रकारे जर तुम्ही पोळी केली ना फ्रेंड्स, कधीच तुमची अजिबात पोळी फुटणार नाही. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच पोळी ट्राय करा. तर इथे बघू शकता किती छान अशी पोळी झालेली आहे. तर फ्रेंड्स अशा प्रकारे मी सर्व पोळ्या आता करून घेते.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही पुरणपोळी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारी रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा बेत, कसा वाटला नक्कीच सांगा मला.